नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलला. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बांधकाम विभागामध्ये नवीन GR आलेला आहे. GRमध्ये आता या GRमध्ये आलेलं असं आहे की आता जी नवीन नोंदणीकरण तसेच नूतनीकरण राहील ते मोफत राहणार आहे, निःशुल्क राहणार आहे. तर बघा, व्हिडिओ सुरू करूया, चला तर.
बांधकाम मार्फत GR आलेला आहे. GRमध्ये बघून घेऊ काय काय नाही. मित्रांनो, अशाच नाही लवकर आमच्या नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. मित्रांनो, GR वाचून घ्या. तर त्या GRमध्ये तुम्हाला निःशुल्क तसेच कोणतेही पैसे नाही लागत तुम्हाला. नूतनीकरण तसेच नोंदणीकरण निःशुल्क झालेलं आहे. हे GRमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्रातील सर्व इमारत बांधकाम कामगार कल्याण मंडळामध्ये नोंदणी नूतनीकरण करण्यासाठी व भरायची नोंदणी फी निःशुल्क करण्याबाबत हा GR आलेला आहे. तर राज्यातील व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांच्या मंडळामार्फत नोंदणी तसेच नूतनीकरण करण्यात येते की मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकरणाच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदणीसह सदर योजनाची शैक्षणिक सहाय्य योजना, आरोग्य तसेच विशेष योजना, आर्थिक सहाय्य, सामाजिक सुरक्षा व अन्य या प्रकारामार्फत वर्गवारी करण्यात आलेली आहे. तसेच सन 2020 पासून बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केले जात होत आहे. व उपरोक्त नियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क 25 रुपये इतके निर्धारित करण्यात आले होते. तरतूद 25 आले होते. तरतूद आता शासनाकडून सदैव क्रमांक 1 15 बांधकाम कामगार नोंदणी नूतनीकरण करण्याच्या शुल्काच्या रकमेत बदल करून सदर रकमाची रक्कम रुपया 1 रुपया करण्यात आली आहे होती. सदर महाराष्ट्राच्या इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या दिनांक 6/3/2025 मध्ये रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आला आहे. त्यास अनुसार महाराष्ट्राच्या इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होण्याचे बांधकाम शासनाकडून शासन निर्णय घेतला आहे. शासन निर्णय इमारत व इतर बांधकाम रोजगार नियमन सेवानिवृत्ती अधिनियम 1966 मधील कलम 12 व कलम 62 व जी मधून नमूद नुसार इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणारे कामगारांना महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणी नूतनीकरण करण्याकरिता भरायची नोंदणी रक्कम फी, नोंदणी शुल्क निशुल्क करण्याबाबत शासन निर्णय मान्यता देत आहे. अशा प्रकारचा हा GR आलेला आहे. ते GR तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, GR वाचून बरोबर माहिती घेऊ शकतात. तसेच महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्या संकेतात असा सदर निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षीकरण काढण्यात येत आहे. अशा प्रकारचे आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा आवडला नक्की कळवा. अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनल नक्की लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओ नवीन चार घेऊ. धन्यवाद.